जय महाराष्ट्र. तर रात्रीच्या भागामध्ये आपण पाहिलंच होतं की जे म्हणजे नॉमिनेशनमध्ये तर सगळेच आलेत, तर आता फक्त बिग बॉसने एक टास्क दिलाय की तुम्ही जनतेसमोर आणून दाखवा की हा काही काम करत नाही किंवा हा हे नाहीये, टार्गेट करून दाखवा की जनतेसमोर, जनतेला असं बाहेर समजलं पाहिजे की जेणेकरून त्याला वोट कमी भेटतील. तर असा एक टास्क ठेवला होता आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनीच ए टीम आणि बी टीम केली होती आणि त्याच्यामध्ये भरपूर जणांनी सगळ्यांना एकमेकांना टार्गेट केलं. कोणीच असं नव्हतं की त्याला टार्गेट नव्हतं केलं. त्याच्यानंतर बिग बॉसने असा एक टास्क दिला की लगोरी रचायचा टास्क होता. त्याच्यामध्ये टीम पाडल्या होत्या, टीम A आणि टीम B. तर टीम A मध्ये वर्षाताई होत्या, अभिजित होता, निक्की होत्या आणि आपला हे होता सूरज होता. त्याच्यानंतर टीम राहिलेली सगळे टीम B मध्ये होते. तर टीम बी आणि टीम A मध्ये जेव्हा गेम चालू झाला त्याच्यानंतर पहिला जो टास्क आलेला त्याच्यामध्ये पहिली फेरी जी झाली त्याच्यामध्ये ती सेम होती, त्यामुळे त्यांना सगळ्यांना सेम पॉईंट भेटले. त्याच्यानंतर डीपी दादा आणि प्यारे दादा होते अगेन्स्ट, त्याच्यानंतर पण त्यातमध्ये पण डीपी दादांनी खूप छान खेळले आणि त्यानंतर सूरजमुळे टीम A ही जिंकली गेली. कारण बिग बॉसने असा टास्क खेळला होता की सांगकाम्या, असं एक टीम सांगकाम्या होईल, हरली तर ते सांगकाम्या आणि बाकीचे जे राजा होईल ते सांगेल तसं काम करावं लागेल सगळं घरातलं, असं होतं. त्यामुळे निक्की वगैरे सगळे जिंकलेत त्याच्यामध्ये टीम A. त्यामुळे सूरजने पण त्यात थोडंसं बरं चांगलं नाही वाटलं की सूरजने पण प्यारेदादाला पाय चोळायला लावले वगैरे, तेल लावून मालिश करायला लावली. हा टास्क होता ठीक आहे, पण त्याने थोडंसं हे करायला पाहिजे होतं. आणि त्याच्यानंतर पण वर्षाताईने पण पाय वगैरे मस्त चोळून घेतलेत. आणि त्यामध्ये पण जान्हवी खूप रडते की जान्हवीला सगळा स्वयंपाक बनवायला लागतो, कारण ती त्या टीममध्ये इकडे अंकिताने त्या दोघीच होत्या आणि त्या राजा म्हणणारे त्यांनी दिलं की लेफ्ट हाताने कणिक मळायची होती, त्यामुळे ती खूप कंटाळली होती, रडत पण होती की मी खूप कंटाळले, मला त्रास होतोय. आणि त्याच्यामध्ये खूप त्रास करून घेतलाय की मला चहा पाहिजे, मला कॉफी पाहिजे, असे भरपूर जणांनी हे केले. आणि टीम A मध्ये पण धनंजय दादा होते, त्याच्यामध्ये पण धनंजय दादाने छान खेळले, त्यामुळे त्यांनी पण असे खूप फरमाईश ठेवले. त्यामुळे जान्हवी पण खूप कंटाळून गेले. अंकिताला बहुतेक अंकिता नाही कंटाळली, कारण जान्हवी खूप कंटाळली. आणि आता बिग बॉसच्या घरामध्ये ह्या वीकमध्ये कोण जाणार आहे खरंच नाही माहिती. बहुतेक ह्या वीकमध्ये दोघं जण जातील, कारण राहिल्याच किती 6 तारखेला तर हे आहे फिनाले आहे, त्यामुळे पण त्याच्यामध्ये आता त्यांना 3-4 जण लोक काढावे लागणार आहेत. 3-4 म्हणजे फायनलमध्ये 5 किंवा 4च असतात, त्यामुळे बाकीचे राहिलेले लोक धडाधड जातील ह्या वीकमध्ये आणि पुढच्या वीकमध्ये. त्यामुळे आता माहित नाही ह्या वीकमध्ये 2 किंवा 3 नॉमिनेशनमध्ये बाहेर जातील लोक. आणि पहिले महत्वाचं म्हणजे ह्या वीकमध्ये मला तरी वाटते वर्षाताई घराच्या बाहेर जातील, कारण त्यांना वोटिंग मी सोशल मीडियावरती पण बघितले, काय काय जणांनी टीम नावं टाकलेली आहेत आणि त्याच्यामध्ये कोण जाईल घराच्या बाहेर, तर जास्त करून वर्षाताईला वोटिंग भेटलेले आहे. त्यामुळे सूरज तर राहणार आहे हे आपल्याला पण माहिती आहे. सूरजला आणि सगळ्यांनी सूरजला प्लीज सपोर्ट करा, वोट करायला विसरू नका, कारण आपल्याला सूरजला जिंकून आणायचं आहे. मला माहिती आहे महाराष्ट्र सगळा सूरजच्या पाठीशी उभे आहे, पण सूरजला कोणी असं नका करू की उभं आहे पण वोटिंग नका करू, असं नका करू, कारण वोटिंग लाईन चालू झालेले आहेत. प्लीज वोट करायला पण विसरू नका, कारण आपल्या महाराष्ट्राच्या माणसाला जिंकून आणायचंय, कारण तो खूप मातीतला माणूस आहे आपल्यासारखा, त्याला जिंकून आणायचंय. सगळे माहिती आहे सोशल मीडियावरती सगळे सूरजला सपोर्ट करतात. प्लीज एवढा म्हणजे एवढा महिना सपोर्ट केलाय, पूर्ण एवढा दिवस त्याला सपोर्ट केला, आता सपोर्टची त्याला खरंच गरज आहे. जे की आपण आता त्याला वोटिंग केलं तर हा बाबा कुठे सक्सेस होईल असं वाटेल की बाबा हा की आपण एवढ्यापर्यंत वोटिंग केलेलं, सपोर्ट केलेला कुठंतरी सत्यात उतरला. त्यामुळे आपल्याला तर तो ट्रॉफी घेऊन येताना घरी पाहायचे, कारण आता सोशल मीडियावर खूप ट्रेंड चालू आहे. आता सगळेच म्हणजे जे जे कंटेस्टंट आहेत सगळे त्यांचे फॅन लोक सगळे उतरलेत वोटिंग करण्यासाठी. प्लीज माझी पण हंबल रिक्वेस्ट आहे की प्लीज मी पण वोट करते, तुम्ही पण वोट करायला विसरू नका. आणि आता खूप म्हणजे वाटलं नव्हतं की बिग बॉस एवढ्या लवकर संपेल, माहीत नाही त्यांचं काय ठरलं वगैरे, अचानक 70 दिवसाचा शो केलेला आहे. त्यामुळे फिनाले खूप जवळ आला आहे, 6 तारखेला तर फिनाले, आज 25 तारीख आहे, राहिले किती 5 आणि 5 6 11 दिवस राहिले, जास्त दिवस नाही राहिले. 11 दिवसामध्ये 5 जण घराच्या बाहेर काढायला लागणार आहे बिग बॉसला, कारण 4 जणच I think 4 किंवा 5 जणच फिनालेमध्ये ठेवतात. तर आता बघूया कोण कोण घराच्या बाहेर जाते. मला वाटते माझ्या मतानुसार की एक वर्षाताई जातील आणि दुसरं कोण जायला, आता सगळं टपटप राहिलेले आहेत, माहीत नाही, निकी पण जाऊ शकते. आणि आता बिग बॉसने एक ठरलं की फायनलमध्ये 25 लाख रुपये देणार आहेत, जे देणार असतात ते, त्याच्यामध्ये आहे विनिंग प्राईज 25 लाख रुपये. आता त्याच्यामध्ये पण जिंकण्यासाठी आता एक टास्क खेळला, आजच्या भागामध्ये आहे तो टास्क, म्हणजे कोडं दिलेलं आहे ते 25 लाख जिंकण्यासाठी, म्हणजे असं काहीतरी आहे ती विनिंग प्राईज वाढवण्यासाठी I think. तर आता आजच्या भागात तर आपण पाहणारच आहोत. चला तर सूरजला प्लीज सपोर्ट करायला विसरू नका. चला तर मी हा व्हिडिओ इथं संपवते, पुन्हा एकदा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.